सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलं आहे, कायदा गेला उडत. या माध्यमातून संजय शिरसाटना मला सांगायचं आहे, संजयजी शिरसाट, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नसता तर आज तुम्ही आमदार आहात. बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नसता तर तुम्ही साध्या ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा होऊ शकला नसता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नसता तर तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार नसता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नसता तर तुम्हाला स्वातंत्र्य नसतं, तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य नसतं, तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचं स्वातंत्र्य नसतं, तुम्हाला प्रतिनिधित्व करण्याचं स्वातंत्र्य नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा नसता तर संजय शिरसाट, एक गोष्ट लक्षात घ्या की तुमच्या गळ्यात मडका आणि पाठीला झाडू असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा या जर देशात लागू नसता तर तुम्ही जनावरापेक्षा तुमची इज्जत कमी असती, तुम्हाला सन्मान नसता. तर त्यामुळं आपण काय बोलतो याचं भान ठेवा. तुम्ही आज जे काही आहात ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याच्या बळावरती आहात. नाहीतर या प्रस्थापित मनुवादी व्यवस्थेनं तुम्हाला पायातली चप्पल काय, तुमच्या सावलीचा स्पर्श सुद्धा सहन केला नसता. आपण कुणामुळे आहोत? आपल्यावरती कुणाचे उपकार आहेत? आपल्या पिढ्यांचा उद्धार करता कोण आहे? संजय शिरसाट, तुम्ही कोणत्या जातीचे आहात हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही हे कबूल केलं पाहिजे की तुमचा उद्धार करता नाही, तुमच्या पिढ्यानपिढ्याचा उद्धार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यामुळे बोलताना जनाची नाही मनाची थोडी लाज बाळगा. संजय शिरसाटच्या या वक्तव्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. नीम का पत्ता कड़वा है और ऐसी सोच वाला, नीम का पत्ता कड़वा है और ऐसी सोच वाला भडवा है. आता तरी बाबासाहेब आंबेडकराचे उपकार विसरू नका, जाण ठेवा. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.